कथा आहे ना, असं असलं ना सुनीता महाराजाला कथा नाही सुरू करणार, मला सगळ्या कथा येतच काय. तिन्ही देव गेले म्हणतात, रात्री नावाची ऋषी घरी नाही. भिक्षां देहि. भिक्षा कोण? तेज पुंज. बाईला आनंद झाला, या महाराज काय भिक्षा देऊ? म्हणले आम्हाला भिक्षा म्हणजे आम्हाला भोजन पाहिजे, पण इच्छा भोजन. ते म्हणजे सांगा काय असं. आता काय भोजन मागितलं माहिती आहे तुम्हाला? त्या अवस्थेत मागायला नको होतं मागणं, संपलं विषय. हे उलगडायची काय गरज. त्या बाईनं विचार केला, या अवस्थेत मला भोजन मागणारे हे सर्वसामान्य नसावे, आणि जर तुम्हाला आम्हाला भोजन नाही दिलं तुझं सत्व हरण करून घेऊ. तिने सांगितलं मग पतिव्रत कसे? पतिव्रता कुणाला म्हणतात? तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. पतिव्रतेची ताकद सामान्य नाही. अनुसयाची एक शिष्य होऊन गेली, काय तिचं नाव? शांडिल्य नावाची. सूर्यच उगून दिला नाही तीन दिवस. कशाची ताकद? पतिव्रता धर्म. साधूने शाप दिलता, लय नाही सांगत कथा. दिवस उगवता तुझा पती मरण पावा. असं कशाची ताकद? कुंकवाची, पतिव्रतेची. आपलं कुंकू घेतलं, सांगितलं जर उगाला तर गाठ माझ्याशी. सूर्यनारायण घाबरले. तीन दिवस सूर्य वगैरे झालं काय, सारी खळबळ झाली. म्हणले काय चाललंय, काय सृष्टी बिघडली सारी. सूर्यनारायण म्हणले देवा काय? म्हणले त्या बाईच्या पुढे आपलं काही चालत नाही. म्हणजे सगळे एकत्र आले. म्हणले बेटा हे काय कारण? म्हणले कारण असं असं आहे, विना चुकून माझा धक्का लागलाय बाबाला, यांनी शाप दिला माझ्या मालकाला, सूर्य जोगू देणार नाही. ते म्हणे तुझी गुरु कोणी? सांगितलं अनुसया माता. अनुसयाला बोलवलं, सांगितलं माते ही तुझी शिष्य आता तूच समजून, सृष्टी बिघडून जाईल सगळा खेळ. सांगितलं नको चिंता करू, कुष्ठरोगी होता माहिती तुम्हाला, मरू दे, जर मेला तर पुन्हा जिवंत करून दे. तिचं वचन माग घेतलं. सूर्य उगवता याचा मृत्यू झाला. अनुसयेची ताकद तिनं पुन्हा तिचा पती जिवंत केला. विठाला विठाला.
महान पतिव्रता, म्हणून तिची देवावरी सत्ता. देव घाबरतोय. आता काय करावं म्हणले, ठीक आहे, नका चिंता करू. गेली पाठीमाग, पतीचं ध्यान केलं, कमंडलू मधलं पाणी घेतलं आणि शिंपडलं, बाळ झाले. आणि तिन्ही देवाला भोजन घातलं आपल्या. कशासाठी एवढं सांगून गेलो? पितृवचन सेवा पती. प्रत्येक बाईने आपल्या मालकाची सेवा करी जा, जशी जमल तशी. आपली बी सेवा संपलेली आहे. हा पतिव्रतेचा धर्म आहे. आता वेळ नाही सांगायला. एकदा माऊलीचं भजन करा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानरा.